श्रीराम समर्थ. देह मनाने व्हावे रामार्पण. भगवंताची उपासना दूर करी सर्व यातना. चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता. देह जरी जीर्ण फार तरी वासनेचा जोर अनिवार, हे जाणून चित्ते एक भजावा रघुपती. हृदयी करता भगवंताचे ध्यान, नामाविण उच्चार दुजा न जाण, त्यात व्यवहाराचे जतन न दुखवावे कुणाचे अंतःकरण. असा नेम ज्याच्या पाशी राम तेथील रहिवासी. मी रामाचा रामा तू माझा, हाच अखंड असावा हव्यास. ऐसे ध्यावे रामाला की जे जीव प्यार.